आरग तालुका मिरज इथं श्री समर्थ बालयोगी सद्गुरू चिंतामणी महाराज यांच्या 76व्या पुण्यतिथी सोहळ्यास सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली. सांगता रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. 17 रोजी सकाळी सकाळी ध्वजारोहण, वीणापूजन आणि वीणा उभारणी असा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहण परमपूज्य श्री रामदास महाराज मठाधिपती आरग, हरिभक्तपरायण मारुती कुंभार महाराज, हरिभक्तपरायण तुकारात्माराम पाटील आरग यांच्या शुभ हस्ते, तर वीणा पूजन सौव श्री सतीश शंकर बुरुड, वीणा उभारणी श्री विठ्ठल भजनी मंडळ आरग व परमपूज्य रामदास महाराज आरग यांच्या शुभ हस्ते पार पडला. दररोज दुपारी महाप्रसाद तसेच संध्याकाळी प्रवचन व संध्याकाळी विविध कीर्तनकारांचं कीर्तन कार्यक्रम आयोजित केले आहेत. यामध्ये पहिल्या दिवशी कीर्तनकार सागर महाराज चोरोची, मुकुंद मोरे महाराज बीड, सचिन भाट महाराज तासगाव, श्री गुरु चैतन्य महाराज पंढरपूर आणि कृष्णाजी पाटील महाराज करोली टी यांचं कीर्तन आयोजित केलंय. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच नवीन बांधकामाच्या कामासाठी दानशूर व्यक्तींनी सढळ हातानं मदत करण्याचं आवाहन कमिटीकडून करण्यात आलंय.